डिंकाचे लाडू, शेंगदाणे, साबुदाणा, जिरं, बटाटा आणि वरी. उपवासाची तयारी झाली. मला एक पन्नास ग्रॅमचं हे असेल तर दे की.
पॅकिंग करून दे.
पन्नास ग्रॅमचं दे.
हम्म.
हम्म, हम्म. अदे अदे अदे. नेहमी तुम्ही आम्ही असतोयच ना.
कायमच.
<laughs> मी आले की तुम्ही असते, तुम्ही आले की मी असते.
कायमच आहे ना संध्याकाळचा.
आता जर का तुम्हाला साबुदाणा खिचडी करायची असेल ना तर आदल्या दिवशी ती सगळी सोय करावी लागते. म्हणजे शेंगदाणे भाजायचे, पुन्हा ते दाण्याचं कूट करून ठेवायचं. तर हे माझ्याकडे दाण्याचं कूट आहेच. तर मग मी आता काय करणार आहे, साबुदाणा भिजवणार आहे बरं का. तर दाख हे बघा, माझ्याकडे हा साबुदाणा एवढा आहे, किती आहे कोण असतो. हे बघा, एवढा साबुदाणा आहे माझ्याजवळ. एका व्यक्तीला बास होतो हा एवढा साबुदाणा, हो का नाही. तर मग हा साबुदाणा आता आपण इथे जरा एकदा पाण्याखालून काढूया. हे बघा, असा हा पाण्याकडनं पाण्यातनं काढायचा. आणि साबुदाणा नेहमी भिजवताना असं पसरटच कुंडा पाहिजे बरं का, तर साबुदाणा मस्त भिजतो. तुम्ही जर का उभं भांडं वगैरे घेतलं तर मग साबुदाणा चांगला भिजत नाही. तर आता हे जरासं पहिलं पांढरे पाणी असतं ना ते काढून टाकायचं. तुम्हाला दाखवण्यासाठी मी असं नाजूक नाजूक हाताने करते. हे बघा, ठीक आहे. एकदा मी धुतलेलं आहे, दुसऱ्यांदाही काही धुवून त्याला हलवायचं नाही फार, नाही तर मग साबुदाणा खराब होतो. हे बघा, असं वरच्यावर काढलं मी पाणी, एवढंसंच पाणी वर ठेवलेलं आहे, जास्त ठेवलेलं नाही, गरज नाही. तेवढ्यावरती तो आता मस्त फुगेल. हा एका व्यक्तीसाठी, एका माणसासाठी एवढी खिचडी भरपूर झाली बरं का. तर आता हे आपण याच्यावरती झाकण घालून ठेवूया. म्हणजे कसं होईल की उद्या आपल्याला जर खिचडी करायची असेल तर आज हा असा साबुदाणा भिजवायचा. उपवासाच्या दिवसाचं रुटीन म्हणजे खाण्याचं रुटीन. हं, तर काल तुम्हाला माहिती आहे की मी साबुदाणा होता, साबुदाणा भिजवला होता. तर हा पसरट भांड्यामध्ये भिजवला होता आणि हा जरा गोल आणि उभ्या भांड्यात भिजवला होता. तर तुमच्या लक्षात असेल, पसरट भांड्यामध्ये भिजवलेला जो साबुदाणा आहे तो छान झालेला आहे. म्हणजे हा पण मस्तच झाला आहे, तो काही प्रश्न नाही, पण हा जरा दबला गेला आणि हा सुटसुटीत झाला. तर पसरट भांड्यामध्ये साबुदाणा भिजवायचा. तर ही कढई ही फक्त साबुदाणा खिचडीचीच कढई आहे, बाकी ही कढई इतर कुठल्याही भाजी आमटीला वगैरे वापरत नाही आम्ही, फक्त साबुदाणा खिचडीलाच. म्हणजे शेंगदाणे भाजायला, शिरा करायला वगैरे काही नाही. शिरा करायची आणि कढई वेगळीच असते आमची. तर ही साबुदाणा खिचडी करायचीच फक्त.
हे आहे, काय आहे, कढई आहे, दुसरं कशाला ती वापरत नाही आम्ही. तर आता इथे आपण काय काय घेतलेलं आहे, इथं तूप घेतलेलं आहे, कारण की मला साबुदाण्याच्या खिचडीला तूपच लागतं, मला तेलातली खिचडी <laughs> आवडत नाही. इथे आहे आपलं जिरं, इकडे वरती पिळायला लिंबू, नारळ आणायचा राहिला, खोबरं वर घालायला असू दे, आणायचाच विसरला. ह्या मिरच्या, हे कढीपत्ता मी घालणार आहे, कोथिंबीरसुद्धा मी कदाचित घालीन, आणि हा बटाटा तेवढा चिरून घालणार आहे. इथे दाण्याचं कूट आहे. तर आता आपण ही तयारी पहिलं करून घेते मी आणि मग बोलते. हा साबुदाणा कसा मोकळा झालेला आहे तसा हा दबलेला आहे. तर मी आता ह्याच्यावरती थोडंसं पाण्याचं हपका मारलेला आहे आणि परत थोडा वेळ मी आता हे ठेवणार आहे. म्हणजे हे आता असं ठेवणार आहे आणि जरा असं असं हलवणार आहे, असं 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 हे असं असं हलवायचं आणि हे थोडा वेळ ठेवणार आहे आता परत. म्हणजे मला हे दुपारच्या वेळेला लागणार आहे, हे मला आत्ताच्या वेळेला बास. तर आत्ता आपण या खिचडीमध्ये काय काय करणार आहोत तर मी तुम्हाला सांगते. ह्याच्यामध्ये प्रथम आपण दाण्याचं कूट घालून घेणार आहोत. बास की एवढं चिक्कार झालं दाण्याचं कूट, जास्त लागत नाही. दाण्याचं कूट जास्त खाल्लं ना की मग तुम्हाला पित्त होऊ शकतं. मग दाण्याचं कूट मी आत्ता त्याच्यामध्ये टाकलेलं आहे. आता याच्यात मीठ आणि साखर दोन्ही टाकून घेते आणि मिक्स करून घेते. मीठ, साखर आणि दाण्याचं कूट असं यामध्ये टाकून मिक्स करून घ्यायचं. आणि खूप जास्त प्रमाण असेल तर मग जिरा पावडर वापरा, नाहीतर मग फोडणीमध्ये म्हणजे तुपाच्या फोडणीत जिरे टाका. वाट पाहतो भक्तांची लागे आषाढी चाहूल, चंद्रभागेच्या काठाला उभा सावळा विठ्ठल. तर आता आपण कढई ठेवलेली आहे आणि आपल्याला एवढ्यासाठी तूपही जरा तेवढं छानच घालायचं. तूप आहे माझ्याजवळ भरपूर, माझ्याकडे असतंच म्हणजे तूप भरपूर, तर त्यामुळे तूप घालू आपण, मस्तच होणार आहे. गॅस बारीक करू, बस. जेवढे तूप घालू तेवढं ते मस्त होईल सगळं. कमी तूप चालत नाही, फार पण जास्त चालत नाही. ठीक आहे, चला आता आपण यामध्ये टाकूया जिरे. जिरे टाकले, जिरे काय मुबलक टाकू शकता तुम्ही. हम्म. खूप जास्त खिचडी असेल तर जिरा पावडर. तर हे जिरे टाकलेले आहे. आता याच्यामध्ये मी टाकणार आहे मिरच्या. मिरच्या आणि टाकणार आहे आलं. आल्याचे बारीक तुकडे केलेले आहेत. हे बघा, तुकडे जरा तोंडात आलेले आम्हाला आवडतात म्हणून मी पेस्ट केली नाही आलं मिरची, आणि नको असलेल्यांना मिरची काढून टाकता येते. ओके, आता हे मोस्टली सगळं झालं. काय कढीपत्ता घातला पाहिजे असं नाही आहे, पण घालायचं तर घालू शकता. आणि आता हे बटाट्याचे असे पातळ पातळ काप करायचे, कधीही खिचडीला असेच करायचे. म्हणजे आम्ही तरी मी तरी असेच बघितलेत आयुष्यभर. अलीकडेच ते नवीन फ्रेंच फ्राईजसारखं करताना बघितलेत मी. पाणी काढा आणि टाका. आम्ही कधी उभे टाकलेले बघितले नाहीत. तर आम्ही हे करतो, my kitchen my rule. हां, उगाचच नाही तर हे असंच का केला तसंच का केला. आपलं आपलं आवडीचं आहे काम, प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीने करावं. ठीक आहे. तर आता आपण इकडे काय काय तयारी करून घेतलेली आहे सांगा बरं. इकडे आहे भिजवलेला साबुदाणा, शेंगदाण्याचं कूट, साखर आणि मीठ असं मिक्स करून घेतलेलं आहे. मीठ मी पिंक सॉल्ट घातलेला आहे, सैंधा नमक सैंधा नमक घातलेलं आहे. आणि हे बघा, तुपामध्ये असं करायचं. मी आज दुपारनंतर सगळ्यामध्ये कढीपत्ता वापरणार आहे, तर आत्ता मी तुम्हाला याच्यात विदाऊट कढीपत्ता करून दाखवणार आहे. संध्याकाळी एकदा खिचडी करायची, त्यावेळेला सगळं वापरू त्याच्यामध्ये. तर इतकं छान ऑलमोस्ट लगेच शिजतंच, कारण तुपाला ना जास्त ताव असतो. हा बघा, लगेच शिजतंच. हां, जरासा रंग बदलला, पूर्ण शिजू द्यायची गरज नाही. आता हे सगळं याच्यात टाकायचं आहे आपल्याला आणि पटापट पटापट हलवायचं हे. सकाळची खिचडी एकदम सिंपल साधी. आणि मग नंतर जाऊन नारळ घेऊन येऊया, म्हणजे दुपारची जी आपण खिचडी करणार आहोत त्यावेळेला मग आपण नारळ वगैरे खोवून त्याच्यावरती घालू, खोबरं कोथिंबीर घालून मग खाऊ. आत्ताची सकाळची नाश्त्याची खिचडी ही. आज बाकीच्यांना नाश्ता हाच. आणि खिचडी साबुदाणा हा काही काही साबुदाणे चिकट होतात, पण तसे साबुदाणे आजकालचे चिकट होत नाहीत. आजकालचे साबुदाणे जे आहेत, पूर्वी काय माहीत नाही कशा पद्धतीने साबुदाणा तयार करायचे, पण अलीकडे ज्या पद्धतीने साबुदाणा तयार करतात ना त्यामध्ये अजिबात खिचडी चिकटच होत नाही, चिकट होतच नाही. हे बघा, मस्त रंग बदलला पाहिजे तोवर हे असं हलवत राहायचं. जरासं तूप कमी पडलं, थांबा वरनं घालूया. तूप जरा कमी पडलेलं आहे तर आता वरनं घालूया. थोडंसंच पडलंय, कमी जास्त नाही पडलेलं, त्यामुळे हले ना ना खिचडी, म्हणून माझ्या लक्षात आलं तूप कमी पडायला लागलं. ठीक आहे चला, म्हणजे वरनं तुपावर तूप घ्यायलाच नको खिचडीला. तर आता मस्त हलायला लागली बघा खिचडी, हे बघा. आणि अशी हलवत हलवतच त्याला वाफ आली पाहिजे. झाकायला शक्यतो गरज नाही झाकायची, नंतर झाका शेवटी झाल्यावर, पण आता हलवत हलवतच वाफ येऊ द्या. हे बघा. आणि हा बटाटा जो आहे हा असा मस्तच लागतो याच्यामध्ये, कारण की ह्या साबुदाण्याबरोबरच तो शिजला जातो, त्यामुळे तोही छान लागतो. हे बघा मस्त सुंदर. आता हे जरा मी ठेवते, कारण काय व्हायला लागलं एका हाताने मला जमेना, लागेल लागेल खाली. हां, तरी मी बारीकच ठेवला आहे गॅस, ठेवते मी आता. पण आता हलवलेली आहे खिचडी, ऑलमोस्ट ती झालेली आहे. मी अजूनही गॅस बंद केलेला नाही, थोडीशी वाफ यावी म्हणून. आणि हे असं डोम असलेलं झाकून ठेवलेलं आहे, म्हणजे असं सपाट नाही झाकायचं, डोम असलेलं झाकायचं. आणि आता आपण हा लिंबू चिरून घेऊया, कारण लिंबू आपल्याला त्याच्यावर पिळावा लागेल ना. आता आपण हा गॅस बंद केला, हे काढलं बघा मस्त. हे बघा आली का रंग सगळा मस्त बदलला का, आणि वाफ दिसतीये का तुम्हाला? सुंदर वाफ आलेली आहे. थांबा जरा आता. <clears throat> मस्त झालेली आहे खिचडी, खिचडी बदललेली आहे, रंग बदललेला आहे. सुंदर खिचडी एकदम पांढरी शुभ्र मस्त, याला पांढरीच म्हणायचं बरं का. आणि आता आपण याच्यावर लिंबू पिळूया. बिया जरी पडल्या ना तरी काही वाटत नाही. या हा नाश्त्याला, कारण जरासं चला आता मस्तपैकी ही खिचडी आपण नाश्त्याला देऊया. ही आता आपल्याला तिघांना भरपूर होईल, दोघांना जास्त होईल, तिघांना भरपूर होईल. तर आता आपण ही मस्तपैकी झालेली खिचडी सकाळच्या नाश्त्याला खाऊया. मी डिंकाचे लाडू आणलेत बरं का, डिंकाचे लाडू आणि खिचडी हे जरा नैवेद्य दाखवा.
जावा नैवेद्याला दाखवून या, जावा नैवेद्य दाखवून या. खिचडी आणि डिंकाचा लाडू. ओके, कशी झाली आहे बघा खिचडी. <laughs> लाडू खाल्लाय वाटतं आधी. छान झाली, मस्त झाली असेल. चहा पिणार ना तुम्ही? आता हे स तुम्ही मगाशी मी म्हटलं तुम्हाला की जर का तुमचा बाऊल हा पसरट नसेल तर थोडासा साबुदाणा हा दबतो. तर मग मी आता ह्याच्यावरती असे पाण्याचे शिपके मारलेले आहेत, हबके शिपके, आणि हे असं असं करायचं. आणि आता हे एक अर्धा पाऊण तास ठेवायचं, म्हणजे पुन्हा तो साबुदाणा चांगला फुगतो. मऊ झाला होता पण फुगला नव्हता मला जसा पाहिजे तसा, कारण त्याला तशी जागा ह्याच्यामध्ये जागा कमी पडली होती. आता बघा हा आपोआपच फुगायला लागलाच आहे लगेच. चला, तू घेणार आहेस ना ग? तुझा उपवास आहे ना? कसं करता ग, कामं करता आणि उपवास. चला तर आता मी सुद्धा डिंकाचा लाडू, थोडीशी खिचडी आणि चहा असं मी सकाळी घेणार आहे. औषधं गोळ्या असतात त्यामुळं तिन्ही त्रिकाळ खावंच लागतं, पण मस्त खूप छान. चहा घालते ही. एकूण दोन जणांसाठी केलेली खिचडी पाच जणांना पुरली. आज अन्नपूर्णाच झाली. लाडू होते ना, आणि त्यात बटाटा घातला. बटाटा घातला की खिचडी वाढते, हां, आणि कमी जाते पोटात. बटाटा नसला तर जास्त खावीशी वाटते, बटाटा असली की कमी जाते. आणि लाडू याच्यामुळे दोघांची या मानाने केलेली खिचडी आपण पाच जणांनी खाल्ली, तीही पोटभर. मुलांची पंढरपूरची वारी बघूया. बाय म्हणायचं नाही, रामकृष्ण हरी म्हणायचं, माऊली माऊली म्हणायचं, बाय नाही म्हणायचं. हां.